नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर काल अर्ध शेड झालं होतं आपलं तयार करायचं आणि हे आपण गुळ्यासाठी करायलोत. आता उन्हाळ्यात लोक खळे करतात आणि आपण पण खळं करणार आहोत, सोयाबीनचं, हरभऱ्याचं, ज्वारीचं, आणि त्याचं भुसकट आपण ह्याच्यात जमा करणार आहोत. तर शेळीपालनात कोरड्या चाऱ्याचं पण महत्त्व आहे. शेळीपालनात कोरडा चारा असेल तर शेळ्या पावसाळ्यात पाणी पितात, कोरड्या चारा टाकला तर, नाहीतर मग पाणीच पित नाहीत. आणि शेळीपालन का ज्याला सुरुवात करायची त्यानं शेडवर कमीत कमी खर्च करायचा आणि शेळ्यावर जास्त करायचा खर्च, कारण शेळीपालनात आज शेळ्या आणल्या आणि उद्या उत्पन्न निघालं असं होत नाही. शेळ्याच्या शेळ्या आणल्या तरी गाभण जरी शेळी आणली तरी ती मग पोटात पिल्लू पाच महिने राहते आणि व्याल्यानंतर पण पाच महिन्यानंतरच विकाय येते. कमीत कमी पाच महिने तरी पिल्ल्याला व्हावे लागतात. आणि जरी तुम्ही पाटी आणल्या तर पाटी सात ते आठ महिन्याच्या असतात, त्या बारा महिन्याच्या झाल्यानंतर भरवायच्या आणि तिथून पुढं पाच महिने पिल्लू पोटात आणि पाच महिने बाहेर, म्हणजे बारा महिने लागतात त्याचं उत्पन्न यायला. आणि शेळ्या आणल्या तर जवळजवळ दहा महिने लागतात उत्पन्न यायला. तर म्हणून आपण शेड असं करायचं ज्याच्यावर आपला खर्च कमी झाला पाहिजे आणि आपण आपलं उत्पन्न यायला उशीर लागते, त्याच्यामुळं आपल्याला तेवढं थांबता येईल. आज शेळ्या आणल्या की उद्या उत्पन्न निघत नाही. आणि शेड आपण शेडवर जर खर्च केला तर मग उत्पन्न यायला खूप वेळ लागते आणि आपण शेतकरी आहोत, आपल्याला भांडवल म्हणजे असं बसून राहिलेलं परवडत नाही. म्हणून आपण शेळीपालनाची सुरुवात करताना कुणीही असं शेड करावं, त्याच्यामुळं क शेडवरचा खर्च कमी होईल आणि शेळ्या तुम्ही शेळ्याची क्वांटिटी जास्त घेऊ शकाल, त्याच्यामुळं तुमचं उत्पन्न वाढेल. आणि हे जर असं नियोजन असेल तर शेळीपालन म्हणजे परवडते. खूप जास्त शेडवर खर्च केला आणि शेळ्याचं उत्पन्न यायला एक ते दीड वर्ष लागत असेल तर आपल्याला ते परवडत नाही. एकतर आपण शेळ्यासाठी लाव लावलेल्या चाऱ्यासाठी शेत आपलं ते उत्पन्न यायचं ते बसून असते आणि दीड वर्षानंतर शेळीपालनातलं उत्पन्न दिसून येते. आपल्याला एक ते दोन वर्ष शेळीपालन शिकायच लागते, त्याच्यामुळं आपण शेडवरचा खर्च कमी करायचा आणि शेडवरचा खर्च कमी केल्यानंतर शेळीपालन आपल्याला परवडू शकते. तर असं आहे आमचं नियोजन. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.